खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या आई एकविरा देवी मंदिरामध्ये 56 भोग आईला दाखवण्यात आला. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात चंद्राचा देखावा साकारण्यात आला, तर मंदिराच्या परिसरातून आई एकविरा देवीची पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. एकविरा देवी मंदिरात आलेल्या भाविकांसाठी अन्नदानाची व्यवस्था देखील मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली होती. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आई एकविरा देवी मंदिरात सकाळपासूनच तर सायंकाळपर्यंत भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं बघायला मिळालं.
देण्यात आले. त्याचप्रमाणे आज कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीला आज चंद्रावर बसवण्यात आलं आहे आणि चंद्राचा देखावा तयार करून आई भगवतीचं 56 भोग अर्पण करून आणि रात्रीचं जागरण असा कार्यक्रम आज करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्ताने सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
Bureau report, Lumbini News, Dhule.